नमस्कार, आपले सर्वांचे Kolhapuri Tadka मध्ये स्वागत आहे. लाल भोपळ्याच्या घाऱ्या कशा करायच्या हे बघणार आहोत. हा लाल भोपळा आहे, आता ह्या कापून घेऊया. हे बघा, मी भोपळा हा कापून घेतलेला आहे. ह्याच्यामधले बी काढून हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरती हे साल आहे ते काढून घ्यायचं आणि हे किसणीवर किसून घ्यायचं साल काढून. नाहीतर तुम्ही कुकरला सुद्धा असाच कापून फोडी करून उकडून घेतला तरी चालेल गूळ घालून. हे बघा, मी किसणीवर ह्या किसून घेतलेला आहे भोपळा. हे बघा, कढई गरम करत ठेवले. ह्याच्यामध्ये आता हा भोपळा टाकून घेऊया. आणि गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, गोड जितकं पाहिजे तितकं. गूळ ह्याच्यामध्ये आता टाकलेला आहे. आता हे हलवून घ्यायचं. ह्याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही, गुळाला पाणी सुटतं. आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं भोपळा ह्याच्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही, पाणी किती गुळाला सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चांगलं हे शिजवून घ्यायचं. हे बघा, हे आता शिजवून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता वेलची पूड टाकायची. मी साखरेमध्ये बारीक करून घेतलेली आहे, 1.5 चमचा घेतलेली आहे. हे मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झालेलं आहे. आता हे काढून घेऊया परातीत. हे काढून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं टाकायचं. आणि ह्याच्यामध्ये आता गव्हाचं पीठ टाकायचं. ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून घेऊया. जितकं लागेल तितकं टाकायचं गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ टाकून घेतले. आता हे मळून घेऊया. हे काय मापशीर घ्यायचं नाही गव्हाचं पीठ, जसं लागेल तसं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. हे बघा, हे मळून झालेलं आहे, असं घट्ट मळायचं. आता हे करायला घेऊया. हे बघा, मी इतका गोळा घेतलेला आहे मोठा. तुम्ही छोटे छोटे गोळे करून पण अशा पुऱ्या पाडल्या तरी चालतं. त्याला थोडं पीठ लावायचं आणि हे आता लाटून घेऊया. जास्त पातळ लाटायचं नाही, जास्त जाड लाटायचं नाही. हे लाटून झालेले आहे. आता याच्यावरती खसखस टाकून घ्यायचं सगळीकडे. आणि याच्यावरनं लाटणं फिरवायचं, म्हणजे खसखस हे बसतं. हे एका साईडला खसखस लावून झालेले आहे. आता ह्या साईडला पण लावून घ्यायचं, दोन्ही साईडलाही लावायचं. आणि ह्याच्यावर पण लाटणं असं फिरवून घ्यायचं. मी डब्याचं झाकण घेतलंय. हे पुऱ्यांसारखं असं मी पाडणार आहे. हे बघा किती मस्त पुऱ्या पडल्या. अशा पाडून घ्यायच्या, बाकीच्याही अशाच करून घेऊया. हे बघा पुऱ्या ह्या पाडून झालेल्या आहेत. आता हे तळून घेऊया. गरम झालंय, तळून घेऊया. हे बघा किती मस्त फुगतात आणि या खुसखुशीत होतात गव्हाच्या पिठाच्या. तुम्हाला जर कुरकुरीत पाहिजे असेल तर याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करू शकता. हे बघा काढून घेऊया आता आणि बाकीच्याही अशाच तळून घेऊया. हे बघा लाल भोपळ्याच्या घाऱ्या तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील.